नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनल. पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका निवडणुकीचे धामधूम चालू आहे. नगरपालिका निवडणुकीपूर्वी पार्थ पवार प्रकरण आपण पूर्ण महाराष्ट्रभर गाजलेलं दिसतं. एक 500 रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरल्यानंतर एवढा मोठा व्यवहार करणारं राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव आपण पाहिले. एक 500 रुपयाच्या मूल्यावरून आपण जर पाहिलं तर एक सर्वसामान्य व्यक्तीला 500 रुपये कमवण्यासाठी नेमकं काय करावं लागतं हे सर्वसामान्य माणसाकडूनच आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत बोलण्यासाठी बाळासाहेब ऐवळे, बाळासाहेब ऐवळे, सुभाष ऐवळे माझ्यासोबत बोलण्यासाठी सुभाष ऐवळे, मी
सुभाष सुभाष काकडे, सुभाष हरी काकडे, सुभाष हरी काकडे,
सुभाष सुभाष हरी काकडे आहेत, जे गेली मला आठवते मी दहावीमध्ये 1996 साली वायसी यशवंतराव चव्हाण हायस्कूल फलटणमध्ये शिकत होतो. त्यावेळी त्यांच्याकडून मी 5 पैसे 10 पैसे देऊन पेरू विकत घ्यायचो. अतिशय गोड पेरू असायचे. असे गोड व्यक्तिमत्व सुभाष काकडे, सुभाष काकडे आपल्यासोबत आहेत.
सुभाष काकडे.
आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आज गेली कित्येक दशके आपण हा पेरू आणि चिक्कू विक्रीचा व्यवसाय करताय. काय कसं वाटतं इतके दिवस आपण पेरू विक्रीचा व्यवसाय करताय?
काय पोटासाठी करावं लागतं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली माझी मी जे आणतो ती बागेतून डायरेक्ट आणतो, त्यामुळं लोकांना माझे आणलेले वस्तू पटतात आणि घेतात.
हां, पटतात तुम्हाला?
हां,
किती वर्ष झाला हा व्यवसाय करताय?
जवळजवळ 30 वर्ष झाली मी हा व्यवसाय करतो.
30 वर्ष झाला व्यवसाय करताय. आज मला आठवतंय मी लहान होतो, दहावीला होतो. तुम्ही यशवंतराव चव्हाण हायस्कूलमध्ये पेरू विकायचा. 5-10 पैशामध्ये मी तुमच्याकडनं 15 पैशाला पेरू विकायचा.
10 पैसे 15 पैशाला पेरू करतो.
अतिशय गोड पेरू होते आणि ते लहान आकाराचे होते. पण आता तुमच्याकडं मोठ्या आकाराचे पेरू दिसत आहेत.
काय आता जसं शेतकरी पिकवतं तसं आणावं लागून आणून विकावं लागते.
बरं, काय त्यावेळेसच्या पेरूची गोडी वेगळी होती, आता ही गोडी ह्या पेरूत आहे का?
त्यावेळेस ते देशी पेरू होते.
देशी होते. आता हे कुठले आहेत?
आता ही पिंक दैवान, आता ही वेगवेगळ्या जातीची पेरू यायला लागल्या.
वेगवेगळ्या जातीचे पेरू आहेत. 30 वर्ष झालं तुम्ही हा व्यवसाय करताय. आता तुमचं रोजचं उत्पन्न आजचं आणि त्या काळचं काय तफावत काय आहे?
त्या काळात म्हणजे जरा थोडे कमी मिळत होते, आता जरा थोडे जास्त मिळतात.
आता जास्त रक्कम मिळते. किती रक्कम मिळते अंदाजे रोजची?
हां, अंदाजे 500-600 रुपयापर्यंत जातात.
अच्छा, दिवसाला तुम्ही किती वेळ 500 रुपये कमवता.
500 रुपये कमवतो.
किती वाजता सकाळचं उठता तुम्ही?
सकाळी 5 वाजता उठून आंघोळ करून 5:30 5:45ला इथून बागेत जातो.
अच्छा, बागेमध्ये जाता. हे बागेमधून स्वतः तोडून आणता?
स्वतः तोडून आणतो स्वतः.
अरे, म्हणजे कष्ट आहे ह्याच्यामध्ये.
हो, कष्ट जास्त.
तुम्ही स्वतः तोडता, निवडकच तोडता का तुम्ही?
निवडक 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 माल तोडायचा, निवडक माल आणायचा, विकायचा.
विकायचा.
त्यामुळे ते लोकांना जास्त आवडून गेले.
अच्छा अच्छा, म्हणजे जसं कस्टमरला आवडतो तसाच माल तुम्ही आणता.
हां,
बरोबर आहे. आणि मग हा स्टॉल तुम्ही किती वाजता लावता साधारण?
साधारणपणे इथं 8:30 8:45ला स्टॉल लावतो मी.
एवढ्या कमी वेळात तुम्ही शेतकऱ्याच्या बागेतनं हा माल आणता?
काय आता लवकर गिरायकासाठी लवकर धावपळ करावं लागते, पैसे बी चार पैसे लवकर मिळाले पाहिजेत.
8-8:30ला हा स्टॉल लावल्यानंतर हा माल सगळा किती वाजेपर्यंत खपतो?
संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
6 वाजेपर्यंत तुमचं हे काम म्हणजे एका जागीच असतो का असं फिरताय?
नाही नाही, फिरता फिरता.
फिरता स्टॉल आहे. आज हा किती रुपयाचा माल असेल अंदाजे?
अंदाजे माल आहे की आता हे 2500 रुपयाचा माल आहे.
2500 रुपयाचा माल आहे. हा पूर्ण विक्री होतो?
काय राहतो यातला शिल्लक सगळं सगळंच विकलं जात नाही.
अच्छा, थोडं सगळ्याच विक्री होत नाही, पण अंदाजे आपण जर दिवसभर हे सगळं विक्रीचं काम करत केल्यानंतर 100-500 रुपये सुटतात ह्याच्यामध्ये.
आरामशीर.
आता तुम्ही एवढे वर्ष काम करताय, तुम्हाला फक्त 500 रुपये मिळतात, बरोबर का?
बरोबर.
पण हे 500 रुपये तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहेत?
लय महत्वाचं आहे.
लय महत्त्वाचे आहेत. ह्याच्यामध्ये
या 500 रुपयामध्ये माझं संपूर्ण कुटुंब जगत आहे.
जगताय का?
हां.
मी थोड्याच वेळापूर्वी बोललो की पार्थ पवार अजित पवारांचा मुलगा आहे, त्यांनी 500 रुपयामागच्या एका स्टॅम्प ड्युटी भरून एक खूप मोठी जमीन लाटल्याचा प्रकार हा आता महाराष्ट्रामध्ये बातम्यामध्ये बघायला मिळाला. मग एवढे मोठे लोक आज 30-30 वर्ष अर्थमंत्री राजकारणात अजित पवार आहेत आणि तुम्ही 30 वर्ष झालं काम करून सुद्धा तुम्हाला रोज 500 रुपये मिळत आहेत. आज तुमच्यात आणि त्यांच्यात एवढी तफावत काय काय वाटतं?
काय होतं काय ते राजकारणी माणसाला आपण काय बोलायचं आता?
नाही बोलतायत तुम्हाला, नाही सांगता येणार.
काय सांगता येणार?
मग तुम्हाला नाही वाटत का तुम्ही आज एवढे वर्ष कष्ट करताय, तुम्हाला हे मोठं व्हावं असं कधी वाटलं नाही का?
नाही, मस्त वाटतंय, पण त्यात मोठं होण्याची संधीच मिळाली नाही ना अजून.
अच्छा, संधी मिळाली नाही. आणि शिक्षण किती तुमचं?
शिक्षण काहीच नाही.
काहीच शिक्षण नाही. आनंदी आहात? आनंद.
न शिकून आनंदी आहे.
हां.
आणि शिकलो असतं तरी काय त्याचा उपयोग झाला नसताना काय.
अच्छा
काय कुठं नोकरी बिकरी लागलीच नसती किंवा काय नसतं. नोकरी असते तर हे करायची गरजच लागली नसती.
अच्छा अच्छा. नोकरी असते तर हे करायची गरज लागली नसते.
लागली नसती.
पण हे 500 रुपये तुम्हाला पुरतात
पुरतात, पुरतच म्हणायचं आता काय नाही सांगून तरी कुणाला सांगायचं, पुरतात म्हणायचं.
म्हणायचं, नाही इलाज आहे त्याला, नाही इलाज आहे.
नाही लाजायचं त्याला.
नक्कीच तुमचं अज्ञान जे आहे त्या अज्ञानात तुम्ही सुख मानताय, परंतु ज्यांच्याकडे जास्त ज्ञान आहे त्या ज्ञानाचा दुरुपयोग लोक करून कोट्यवधीची प्रॉपर्टी हे हडप करतात.
सगळंच आहे. आपल्याला तसं करायचंच नाही.
आपल्याला नाहीच करायचं, आपल्याला आपण अज्ञानी आहात ह्याचं समाधान आहे, सुख मानायचं.
यातच सुख मानायचं.
धन्यवाद, आपण प्रगती चळवळीशी बोलात, आभार आहे.